ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. शिवपुतळा दुर्घटनेचे राजकारण नको, सर्वांनी एकत्र येत पुन्हा भव्यदिव्य शिवपुतळा उभारूया, आमदार नितेश राणे यांचे शिवप्रेमी जनता विरोधक यांना आवाहन. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबाबत घडलेली घटना दुर्दैवी, ती कोणी मुद्दाम केलेली नाही. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत मालवणमध्ये घड घडलेली घटना दुर्दैवी होती. प्रत्येक शिवप्रेमीला दुःखदायक अशी अवस्था होती. शिवरायांच्या पुतळ्याची झालेली दुरावस्था पाहण्यासारखी नाही. याबाबत पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री दीपक केसरकर, माजी खासदार निलेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत नौसेनेचे पथकही मालवणमध्ये दाखल झाले आहे. ही घटना राजकारण करण्यासारखी नाही आहे, त्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊया आणि जगाला हेवा वाटेल असा छत्रपतींचा पुतळा पुन्हा उभारूया, असे आवाहन भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत केले. जगातील प्रत्येक शिवप्रेमी छत्रपतींवर प्रेम करणारा आहे. जगात कुणाच्याही मनात छत्रपतींच्या पुतळा जगात कुणाच्याही मनात छत्रपतींचा पुतळा पडून अशी दुर्घटना घडावी असे जराही येणार नाही. पंतप्रधान मोदी नेव्ही डे निमित्ताने मालवणमध्ये आले होते. त्यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. प्रत्येकाने नेव्ही डे कार्यक्रमात आपले योगदान दिले आहे. ही घटना राजकीय नाही. त्या घटनेचं राजकारण करणं चुकीचं आहे.
आपल्याला शिवरायांचे मावळे बनून जगायला मिळालं आहे. जगाच्या पाठीवर असा कोणी नाही ज्याच्या मनात अशी घटना होऊ दे असं इच्छा बाळगेल. त्यामुळे कुणालाही दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलं आहे. श्री निलेशजी राणे बोलल्याप्रमाणे ते सर्वांच्या संपर्कात आहेत. जगाला हेवा वाटेल असा पुतळा तिथे लवकरच उभा राहील. मात्र तेथे घाणेरडे राजकारण सुरू आहे ते आश्चर्यकारक आहे. टीका करणारे बाहेरून येतात, पाहणी करतात, टीका करतात. सतेज पाटील यांना शिवरायांबद्दल जर आदर असता तर विशाळगडावरील अतिक्रमण हटविण्याबाबत निर्णय घेतले असते. दुर्दैवाने राजकीय विरोधकांकडून याचे राजकारण केले जात आहे. सतेज पाटील मालवणमध्ये येऊन छत्रपतींच्या प्रेमाबाबत उपदेश करतात, पण त्यांच्या जिल्ह्यात विशाळगडवर केलेलं अतिक्रमण पाटील यांना दिसत नाही. गड किल्ल्यावर हिरव्या चादरी घातल्या जात आहेत, त्यावर महाविकास आघाडीचे कोणीही नेते अवाक्षर काढत नाहीत. मालवणात येऊन शिवपुतळ्याबाबत बोलून घाणेरडे राजकारण करताना स्वतःच्या कोल्हापूर जिल्ह्यातील महाराजांच्या गड किल्ल्यावरील अतिक्रमणबाबत अवाक्षर न काढणाऱ्या सतेज पाटील यांनी आवाज उठवला असता त्यांचे शिवप्रेम दिसून आले असते. माजी खासदार निलेश राणे प्रशासन आणि शासनाशी समन्वय साधून आहेत. पूर्वीपेक्षा भव्य दिव्य आणि मजबूत दर्जेदार असा शिवरायांचा पुतळा महायुती सरकार बनवणार आहे. उबाठा सेनेचे अतुलराव राणे आणि काही जण पी डब्ल्यू डी ऑफिसबाहेर आंदोलन करतायत. कणकवलीत छत्रपती शिवाजी महाराज दुग्धाभिषेक करत आहेत. मात्र याच चौकात हायवेवर मध्यभागी शिवरायांचा हाच पुतळा उभा होता. एखादी दुर्घटना घडण्याआधी तो पुतळा आम्ही सन्मानाने सुरक्षित जागेवर हलवला. आता याच पुतळ्यावर दुग्धाभिषेक करणारे तेव्हा कुठे होते? पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वतः पोलीस ठाण्यात बसून दोषींवर गुन्हा दाखल करायला सांगितलं आहे. संजय राऊत उद्या घरी नळाला पाणी आले नाही तरी मंत्र्याचा राजीनामा मागतील. खिचडी चोरीसारख्या गुन्ह्यातील संजय राऊत यांनी दुसऱ्याचे राजीनामे मागू नये असा टोलाही आमदार नितेश राणे यांनी लगावला.
काय?
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा काल पुतळ्यासंदर्भात जी काही घटना घडली
खेळच.
ती अतिशय वेदनादायी होती. ती सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर जगाच्या पाठीवर असलेला कोणीही शिवप्रेमी जो छत्रपती शिवरायांना मानतो, औरंग्याच्या आणि टिप्याची पिल्लावळ सोडून तो प्रत्येक शिवप्रेमी काल झोपला नसेल, त्याला झोप लागली नसेल अशी ती घटना होती.
शिवरायांच्या पुतळ्याची ती अवस्था कोणाला कोणच पाहू शकत नाही आणि त्या बाबतीमध्ये आदरणीय पालकमंत्री रवी चव्हाणजी असतील, सन्माननीय निलेश राणे साहेब असतील, आदरणीय दीपक केसरकरजी असतील आणि आम्ही सगळ्या जणांनी त्याच्या घटनेचं विश्लेषण केलं आहे, माहिती दिलेली आहे, पुढे काय होणार ह्याचीही माहिती दिलेली आहे. नेव्हीची एक टीम आज सकाळीच तिथे येऊन गेलेली आहे आणि त्यांनीही अधिकृत स्टेटमेंट काढलेलं आहे. ही जी घटना घडली ती राजकीय नाही, कारण का छत्रपती शिवराय हे आपल्या प्रत्येकाचे आहेत. छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल असा कोणच नाही जो आदर ठेवत नाही आणि म्हणून त्या घटनेचं राजकारण करणं हे मुळातच चुकीचं आहे. कारण का जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती नाही जो चत्र जो मुद्दामून अशी कुठली घटना किंवा पुतळ्या संदर्भात असं काय होईल असं त्याला स्वप्नात येईल. आपण प्रत्येक जण आपल्याला शिवरायांसाठी काहीतरी करायला मिळत आहे, मावळे म्हणून आपल्याला जगायला मिळत आहे. शिवरायांनी जो आपला शिवरायांमुळे जो आज आपलं अस्तित्व आहे, जो इतिहास शिवरायांनी घडवला त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का, त्या विचारांवर जगायला भेटतं का, त्या त्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणच नाही ज्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे. म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे. प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला की नेव्हीचा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला साजेशीर व्हावी. प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे. आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील, आमचे अन्य मंत्रीगण असतील, प्रत्येकाने, मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल. म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेले जे घाणेरडं राजकारण आहे ते खरं म्हणलं तर आश्चर्य करण्यासारखी बाब आहे. आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काय बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत, पाहणी करायला जात आहेत, मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत, उबाठाचे नेते आहेत. आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटील जी इथे आलेले असं मी ऐकलं, त्यांचं वक्तव्य पण ऐकलं. पण ह्या सतेज पाटीलजींच्या कोल्हापूरमध्ये विशालगडवर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीला साजेशीर आहे का? कोल्हापूरला असताना औरंग्याच्या पिल्लावळसारखं वागायचं, तिथे आपल्या गडांवर असलेलं अतिक्रमण, महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेला इतिहासाचा आठवण आपल्याला पलोपली करून देतात. आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगडवर असलेलं अतिक्रमण, तिथे जिहाद्यांनी जे काय हातपाय पसरवलेले आहेत, चादरी टाकलेल्या आहेत, दर्गे बनवलेले आहेत, तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायचा छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही, तेव्हा काय बोलायसारखं वाटलं नाही. तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे, हिरवी चादर, त्याबद्दल हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणच कधी बोलताना दिसत नाही. आणि इथे येऊन घाणेरडं राजकारण करायचं, मोदीजींवर असेल, आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल, त्यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची, पण गड किल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणच कधी बोलताना दिसले नाही. म्हणून ह्यांना मी औरंग्यांचे आणि टिप्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो, कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती, अतिक्रमण हटवली असती, तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता, तर आम्ही अभिमानाने म्हटलं असतं की ह्यांच्या मनामध्ये ह्यांचं मन स्वच्छ आहे आणि हे शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहेत. आता फक्त येऊन इथे घाणेरडं राजकारण करणं, त्याच्या पलीकडे ह्यांचा काही हेतू मला दिसत नाहीये. आदरणीय निलेश राणेजींनी जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्यांची कोऑर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगाला हेवा वाटेल असा एक मोठा पुतळा उभारला जाईल असं त्यांच्या त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि म्हणून शिवराय हा विषयावर, छत्रपती शिवराय ह्या विषयावर कोणीही, कारण का आपण सगळेजण शिवप्रेमीच आहोत, आम्ही पण आहोत, आमचे रवी चव्हाण साहेब पण आहे, निलेशजी पण आहे, दीपक केसरकर, ह्याच्यात कोण कोण ह्याच्यामध्ये पुतळ्यावर राजकारण कोण करेल हा मला विषयच कळला नाही. का का असा पुतळा कोणतरी मुद्दामन बनवेल का तो आठ महिन्यामध्ये पडेल? कोण तशी हिंमतच करणार नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून हे जे चालणारं जे राजकारण आहे, जे कालपासून जे आपल्याला पाहायला मिळतंय, हे नुसतं आमच्या सरकारची बदनामी. यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल किती प्रेम आहे, जे कालपासून काही पीडब्ल्यूडीच्या कार्यालयाच्या बाहेर यांचे ते अतुलराव राणे आणि काही उबाठाचे नेते मंडळी जाऊन आंदोलन करायला प्रयत्न करतायत. अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. कणकवलीच्या शिवाजी छत्रपती शिवाजी चौकाच्या मध्ये पुतळा होता महाराजांचा. अडीच वर्ष ह्यांचं सरकार होतं, कधी ह्यांना वाटलं नाही की तो पुतळा बाजूला काढावा आणि व्यवस्थित स्थलांतर करावं, मान सन्मानाने त्याला योग्य जागेवर बसवावं, असं कधी ह्यांना वाटलं नाही. तेव्हा चर्चा करत राहिले, जागा सुचवत राहिले. एक दिवस चुकून अगर काही अपघात घडला असता मग त्याला जबाबदार हे लोक सगळे असते. मग कुठे गेले होते तेव्हा तुमच्या शिवरायांचं प्रेम? आमचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं आणि म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये तो पुतळा मानाने योग्य जागेवर बसवलाय, ज्याच्यावर आता दुग्ध अभिषेक करायला सगळे जमलेले. तेव्हा कुठे होते अतुलराव राणे आणि हे बाकीचे?
तेव्हा महाविकास आघाडी म्हणून भूमिका का घेतली नाही? म्हणून आम्हाला तुम्ही शिवप्रेमीचं सर्टिफिकेट तुमच्याकडून तर आम्हाला नकोय. महाराजांबद्दल आमच्या मनामध्ये किती आदर आहे, महाराजांसाठी आम्ही काय करू शकतो हे आमच्या मनामध्ये निश्चय निश्चित आहे. म्हणून आमच्या आम्हाला काय तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही. जसं निलेश राणेजी, जसे रवी चव्हाण साहेब, जसं आमच्या अन्य प्रमुखांनी सांगितलंय की त्या जागेवर योग्य पद्धतीने दिमागदार एक पुतळा परत बनवून योग्य पद्धतीने मान सन्मानाने आणि जसं बोललो जगाला हेवा वाटेल, मग तेव्हा हे येतील आपल्या कुटुंबाबरोबर तिथे फोटो काढण्यासाठी. आणि आमच्या मनामध्ये काही काळाबेर असतं ना, तर आमचे रवी चव्हाण साहेब गेले नसते स्वतः पोलीस स्टेशनमध्ये बसून बसले नसते की कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्यांवर स्वतः केस घालून घेतलेली आहे. आमचं मन स्वच्छ आहे म्हणून आम्ही लोकांनी हे केलेलं आहे. तुमच्यासारखं नाही विशालगडच्या काळात विशालगडच्या वेळात बिळात लपणारे तुझ्या तुमचे उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंसारखे आम्ही लोक नाही आहोत मतांचं घाणेरडं राजकारण करणारे. म्हणून या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. घडलेली घटना निश्चित पद्धतीने वेदना देणारी आहे, पण लवकरच जसा आम्ही ठरवलेला आहे त्याच जागेवर योग्य पद्धतीने मान सन्मानाने भव्य असा पुतळा लवकरच उभा राहील आणि ज्या ज्याबद्दल जगाला त्याबद्दल अभिमान वाटेल असा पुतळा आम्ही उभा करून दाखवू. धन्यवाद.
साहेब, सतेज पाटील सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर होते आणि त्यावेळी त्यांनी मालवणच्या त्या घटनास्थळाची पाहणी केली. मात्र ते बोलताना असं म्हणाले की जर समजा आता जर त्यांना पुतळा उभा करायचा असेल तर दोन महिन्याची घाई करू नका, पुढच्या वेळी आमचं सरकार येईल.
लाज वाटली पाहिजे तिकडे येऊन राजकारण करण्याची. आणि ते बोलल्यानंतर मागचे सगळे काँग्रेसची माकडांना हसायला लागलेली. म्हणजे तुम्ही तिथे तुमचं घाणेरडं राजकारण करायला आलेलात, त्या पुतळ्यासंदर्भात तुम्ही पाहणी करण्यासाठी आलेलात, म्हणजे तिथे पण तुमचं सरकार येईपर्यंत तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा तेव्हाच पण अशा पद्धतीने तुमची भावना आहे का? आणि सतेज पाटलांना मुळामध्ये इथे आणता कामा नये अशा किल्ल्यांच्या अवतीभोवती. असाच विशालगडला सगळं अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. ह्याच लोकांनी, हेच लोक त्यांना वाचवतात. हे जे कोण जिहादी तिकडचे आहेत, औरंग्याचे जे पिल्लावळ आणून तिथे ठेवले आहेत ना विशालगडला, हेच सगळे त्यांना वाचवणारे आहेत सतेज पाटील. आणि आता पण माप घ्यायला आला असेल हा सतेज पाटील, उद्या चुकून सरकार यांचं आलं ना, विशालगडची अवस्था आमच्या सिंधुदुर्गाची करून टाकतील.
म्हणून ह्यांना पहिलं तर कुठल्याही किल्ल्याकडून जायला रोखलं पाहिजे अशा पद्धतीच्या औरंगाच्या पिल्लावळांना.